तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला मी आज घेऊन आलेलो आहे परभणी जिल्ह्याचा परभणी खंडोबा शे- शेळी बाजारामध्ये. तर मित्रांनो, खूप चांगला बा- बाजार भरलेला आहे आजचा. आज दिनांक अकरा अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार गुरुवारचा आठवडी शेळी बाजार आहे. मित्रांनो, ह्या बाजारामध्ये तुम्हाला अं, गावरान अं, गावरान काठेवाडी, होंड्यातील शेळ्या जास्त या बाजारामध्ये येतात. मित्रांनो, गावरानसाठी आणि होंड्यातील शेळीसाठी खूप प्रसिद्ध बाजार आहे. उस्मानाबादी पण शेळ्या या बाजारामध्ये येतात मित्रांनो. तर पाहूया आजचा काय अं, शेळी बाजाराची काही अं, काय किंमत आहे मित्रांनो आजच्या बाजाराची, संपूर्ण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. चॅनल काही नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. पाहू शकता बकरे पण खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. शेतकऱ्याच्या व्यापाऱ्याचे पण अं, शेळ्या आलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता बकरे पण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या बाजारामध्ये येतात मित्रांनो. कोणाला लागवणीसाठी आणि हॉटेल लाईनसाठी कोणाला बकरे पाहिजे असेल ते तुम्ही नक्की या या ठिकाणी या बाजाराला भेट द्या मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण शेळ्याची काही किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, समोर पाहू शकता शेतकऱ्या दोन्ही पण शेळ्या आहेत. अं, एक हुंड्या जातीमध्ये आणि एक गावरामध्ये आहे. दादा, पहिल्यांदा का पहिल्यांदा गाभण आहे? अं, किती महिन्याची लागण आता ही? दोन महिन्याची लागण आहे. आणि कोण्या गावची आहे? अं, काय सांगली किंमत तिची? पंचवीस हजार मित्रांनो. पहिल्या वितान आहे, अं, दोन महिन्याची लागण आहे. अं, कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांग.
नव्वद बावीस सदुसष्ट
नव्वद बावीस सदुसष्ट
आठ हजार आठ
अठरा. समोर सांग की नव्वद बावीस सदुसष्ट आठ हजार आठ आठ हजार आठ. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल ते त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या बाजारामध्ये उस्मानाबादी शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. मोठ्या मोठ्या शेळ्या आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. तर अं, काय सांगली होईची किंमत?
पंचेचाळीस हजार
सांगायची पंचा पंचेचाळीस हजार आहे. आणि अं, किती वितान शेळी आहे ही?
चौथ्या वेतन आहे.
चौथ्या वितान शेळी आहे. आता किती दिवस घेऊन विलायला?
दोन तीन दिवसामध्ये येते आता.
मित्रांनो, पाहू शकता पंचेचाळीस हजार किंमत सांगायची आहे ना? सांगायची आहे, मोठ्या मोठ्या शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, आडलची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर अं, फोन नंबर सांगा तुमचा.
नव्वद एकवीस त्र्याऐंशी ब्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
हा. किती शेळी आणली आज?
आज अ, तीन आणलेले आहेत.
तीन आणली का? हिची काय म्हणली?
दोन शेळ्या, एक बकर.
हिची काय म्हणली?
त्याचे पंचेचाळीस हजार म्हणजे.
हिची पण पंचेचाळीस हजार का?
हो.
अं, प- किती पिले हिच्या खाली?
एक बकरा आहे त्याच्या खाली.
एक बकरा आहे मित्रांनो. सांगायची पंचेचाळीस हजार आहे. हे म- मा- व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. अं, किती वितान शेळी आहे ही?
पहिला पट येते दोन दातावर.
दोन दाताला दोन आहे, पहिल्या वितानच आहे. आणि मित्रांनो, प्युअर लागवणीसाठी नर कोणाला पाहिजे असेल तर भेटून जाईल. क्वालिटी पाहू शकता. याची काय म्हणलं किंमत?
पंचेचाळीस हजार का? याचे पण पंचेचाळीस हजार आहे, तिन्हीचे पण पंचेचाळीस हजार आहे. गाभण आहे, मोठ्या मापाची आहे. तर फोन नंबर सांगा पुन्हा तुमचा.
नव्वद एकवीस त्र्याऐंशी ब्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
गोट फार्म आहे का तुमचा?
हां हो, घरचे हो हो.
अं, अजून पण अं, कुठे आहे तुमचा ॲड्रेस सांगा ना.
इकडे अमीन कॉलनी, धार रोड.
अं, तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा एकदा सांगा.
नव्वद एकवीस त्र्याऐंशी ब्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलचं नाव सांगा, यावरामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, पाहू शकता शेतकऱ्याची अं, गावरान शेळी आहे मित्रांनो. अं, सडी आहे का?
तरी
सडी आहे. किती वितान शेळी असणार दादा ही?
ही सहा येतात असेल.
अं, सा सहाव्या वितान शेळी आहे. आणि अं, किती काय सांगली किंमत तिची?
काय म्हणले?
किंमत किंमत
किंमत तिची सांगितली वीस हजार.
किंमत सांगायची वीस हजार आहे. स- सडी आहे, दुधाची आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी दहा छप्पन बावीस एकाहत्तर.
हा. तर शेवट कितीपर्यंत सोडायची?
ही शेवट आपल्याला सतरा हजारापासून द्यायची.
हा, सतरा हजार पण द्यायची मित्रांनो, सांगायची आहे.
आणि भैया हॅलो, चार चार पिल्याची फुल गॅरंटी पुन्हा शेळीची.
हा. हा, चार चार फ्री देते का?
हा.
ठीक आहे. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. प्रत्येक खेपेला चार पिली देते ना?
प्रत्येक पिले.
चार पिलीची शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो, या- यांच्यापाशी पाहू शकता तुम्ही, अं, गावरान शेळी आहेत मित्रांनो. हिच्या खाली पाठबकरा आहे. अं, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, पाठबकरा आहे आणि शेळीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर शेळी आहे. तर किती किती वितान शेळी असणार ताई?
ही दुसऱ्या दुसऱ्या येत्या नाही.
सव्वीस हजार किंमत का? हा, सव्वीस हजार किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता, दुसऱ्या विताना पाटरू आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलाय त्यांचा. फोन नंबर सांगा तुमचा.
बहात्तर बासष्ट झिरो पाच बहात्तर पासष्ट.
पाहू शकता शेतकऱ्याच्या गावरान शेळी आहेत मित्रांनो. दोन्ही पण गाभण आहेत का?
दोही दाब नाहीत गोवा पायात दा.
दोन्ही पण गाभण आहेत.
हो.
दोन्ही पण गाभण आहेत मित्रांनो. पाहू शकता, अं, चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या आहेत मित्रांनो, शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत. तर अं, किती महिन्याची लागणार तो या?
हे आता या जागे काय आता.
विया झालेल्या आहेत का? किती वितान शेळ्या असताना आता?
या आहेत ही दोन येताची आहे आणि ही तीन येताची आहे.
पलीकडेच मित्रांनो दुसऱ्या विताची आहे आणि आणि अलीकडे तिसऱ्या वितान शेळी आहे. कोण कोणतं गाव तुमचं?
पिंपरी देशमुख.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तेसष्ट अठरा शहाऐंशी सोळा.
हा. हा. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. पाहू शकता ही गावरान शेळी आहे. अं, पाठबकरा आहे का हो? पाठबकरा आहे. किती वितान शेळी आहे ही? किती विलेली आहे? अं, पंचवीस हजार किंमत सांगाल तर किती? अं, तीन बारे विलेली का? तिसऱ्यांदा आहे मित्रांनो. तिस अं, तीन वित झालेली आहे हिचे. कोण्या गावची आहे? सोन सोनपुरी या गावची शेळी आहे मित्रांनो. शेतकऱ्याच्या. फोन नंबर सांगता का? Phone number.
ते फोन नंबर सांगायला.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर नाही मित्रांनो त्यांच्यापाशी. त्याचा नंबर हा नऊ हा नऊ झिरो दोन एक तीन पाच सात डबल झिरो पाच.
हा, दोन एक तीन पाच सात डबल झिरो
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो, कोणाला गावरान बकऱ्या लावण्यासाठी आणि कुर्बानीसाठी आणि हॉटेलांसाठी कोणाला पाहिजे असेल, दादा याची किंमत काय सांगली? पंचवीस हजार का? पंचवीस हजार रुपये किंमत सांगायला तर कमी जास्त हो होईल. आणि किती वर्षाचा आहे? सहा महिन्याचा आहे. तर किती म्हणली किंमत सांगायची? कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा. हा
सत्याऐंशी छसष्ट त्र्याऐंशी सत्तावीस चव्वालीस.
हा मित्रांनो पाहू शकता, सहा महिन्याचं पिलू आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो पाहू शकता, प्युअर गावरान पाटरू आलेले आहे आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. दादा कोण्या गावचा आहे?
दुबेबलचा.
तर काय सांगली किंमत दादा याची?
पंधरा हजार.
पंधरा हजार किंमत सांगायला. मित्रांनो, शेळीची क्वालिटी पाहू शकता. अं, पहिल्या वितरण आहे का? दुसऱ्या वितरण आहे. ते किती म्हणला किंमत?
पंधरा हजार सांगितलं.
हा, तुझा फोन नंबर सांग.
पंच्याण्णव अकरा त्रेसष्ट सत्तर शहाऐंशी.
हा तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. अं, या ठिकाणी पण पाहू शकता, अं, पाटर खूप चांगल्या क्वालिटीची मित्रांनो या गावरान गावरान पाटर आलेली आहे बाजारामध्ये. अं, काय सांगली हो दोन्हीची किंमत? दोन्हीची तीस हजार. गाभण आहेत का? किती महिन्याची लागणार आहेत? पंधरा दिवसात वि- विणणार. पहिल्या पहिल्या वितरण आहेत ना? दुसऱ्या वितरण आहे. तुमचा फोन नंबर सांगा. त्र्याण्णव झिरो सात झिरो एक. तर अं, पहिल्या वितरण आहेत मित्रांनो, तीस हजार सांगायची आहे, कमी जास्त हो- होईल किंमत. अं, कोण्या गावचे आहेत? शेंद्रा का? तर नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आपल्या परभणीच्या बाजारामध्ये प्युअर गावरान शेळी खूप मोठ्या मापाची शेळी या या बाजारामध्ये आलेली आहे. दादा, कसाला पाठबकरा आहे का? पाठबकरा आहे मित्रांनो. काय सांगितलं दादा किंमत तिची? तीस हजार. किती वितान शेळी आहे ही?
पाच आहे.
पाच वित आहे. पाचवं वित आहे ना हे आता? आता पाचवं वित आहे. कोण्या गावची शेळी आहे ही?
सोळा.
असं सांगायची किंमत आहे, थोडी कमी जास्त होईल.
हो.
तुझा फोन नंबर सांग.
एक्याऐंशी एकोणपन्नास सत्तेचाळीस झिरो आठ पन्नास.
तर मित्रांनो पाहू शकता शेळी, दादा थोडा क्वालिटी पाहू शकता. तिची कास दाखव की कास पाय उचला पाहिजे तिचा. तर मित्रांनो पाहू शकता, हॉटेलची क्वालिटी पाहू शकता. गावरान प्युअर गावरान शेळी आहे. अं, पाचव्या वितान शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल दादाचा नंबर दिलाय, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, यांच्यापाशी पाहू शकता प्युअर मोठ्या जातीचे आणि प्युअर गावरान शेळी असतात. तर दादा किती आणली आज?
आज दहा आणल्या होत्या बघा, पाच विकले, हे हे राहिले.
हा, पाच विकल्यात का? तर हिची काय सांगली किंमत होंडीची?
कोंडीची साडे बावीस सांगितली.
साडे बावीस हजार. पिल्ली आहेत का खाली?
हा, दोन
किती दोन पिल्ली आहेत, पाठबकरा आहे. आणि हिची काय सांगली किंमत?
तिला पाठ बकरी बघा, या क्वालिटी मध्ये सतरा हजार मिळतात तुम्हाला.
सतरा हजार ना ऐकल्या का?
या क्वालिटी मध्ये मिळतात, लागत असेल तर कोणाला बघा.
तर मित्रांनो तुम्हाला पाहू शकता, दुसऱ्या वितानं पाटरू आहे ना हे?
दुसऱ्या वेताचं पाठ.
दुसऱ्या विताचं पाटरू आहे. दोन पिल्ली आहेत कसाला. सतरा हजार सांगायचे तर थोडी कमी जास्त होईल ना? तुझा फोन नंबर सांग.
हा, कमी जास्त होईल. चौऱ्याऐंशी एकवीस एक्केचाळीस वीस एकोणीस.
हा, तर मित्रांनो कोणाला ह्या अशा दुसऱ्या वितानं पाटर पाहिजे असेल न- नवाट तर
कोणाला दहा बारा घ्यायचे असेल तर आपल्या पैसे या क्वालिटी मध्ये पिल्यावाल्या सतरा हजारांनी मिळतात.
तर मित्रांनो नंबर दिलाय त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या मापाचा बकरा आहे. हाईटला पण अंगात म- प- पाहू शकता, एक नंबर बकरा आहे. तर काय सांगली किंमत त्याची?
पस्तीस हजार.
सांगायची पस्तीस हजार आहे. किती वर्षाचा आहे?
पंधरा महिने.
हा, पंधरा महिन्याचा आहे. लागवणीला तयार आहे ना? हा, तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर कि- किती म्हणली किंमत?
पस्तीस हजार.
सांगायची पस्तीस हजार, थोडी कमी जास्त होईल.
बत्तीस हजार.
मित्रांनो, पस्तीस हजार किंमत सांगायची आहे आणि प पंधरा महिन्याचे दीड वर्षाचं बक पिल्लू आहे मित्रांनो. तर अं, कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगता का? सांगा.
त्र्याण्णव बावीस झिरो
त्र्याण्णव बावीस झिरो हा
आठ चार आठ आठ अठ्ठेचाळीस.
आठ चार आठ अठ्ठेचाळीस. तर मित्रांनो, पाहू शकता, कोणाला पाहिजे असेल तर अकरा अकराशेला बासष्ट आहे मित्रांनो. एकदा पुन्हा सांगा.
त्र्याण्णव बावीस झिरो आठ अठ्ठेचाळीस बासष्ट.
हा हा कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, नंबर दिलाय त्यांचा, कॉल करू शकता. मित्रांनो, पाहू शकता, दोन्ही पण बकरे आहेत, गावरान शेळी आहे. तर काय सांगली व्हायची किंमत?
सत्तावीस.
सत्तावीस हजार किंमत सांगायची, थोडी कमी जास्त होईल. मित्रांनो, पाहू शकता, सत्तावीस हजार किंमत सांगायची आहे. अं, किती वितान शेळी आहे ही?
ही तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान शेळी आहे. गाभणीचं काय सांगली?
साडे
साडे पंधरा. किती वितान शेळी आहे ही?
ही ही तिसऱ्यानं.
हा, आता किती मॅच लागणार आहे?
हा, बाजारात होतो. आता हे आता येते पंधरा वीस दिवसात.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तावन्न चोपन्न एकाहत्तर.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे मित्रांनो, कॉल करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, तीन पिलीवाले शेळी आहे त्यांच्यापाशी आणि अं, एक गाभण आहे. तर हिची काय सांगली हो किंमत पाटराची?
बत्तीस हजार म्हणतो पाच बकऱ्याची पाच.
बत्तीस हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. पाट बकरा आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही, अं, पाटराची पण क्वालिटी पाहू शकता. प्युअर होंडा जातीमध्ये आहे, पहिल्या वितान आहे. तर त्याच्या आडलची क्वालिटी पण पाहू शकता तुम्ही. हिची काय सांगली आहे पाटराची?
या दोन्हीचे सांगायचे पंचेचाळीस हजार रुपये.
सडे आहेत
चार पिले या दोन्ही.
दोन्ही मध्ये मित्रांनो, दोन दोन पिल्ली आहेत. अं, दोन्ही दोन्ही खाली चार पिल्ली आहेत. तर किती म्हणली किंमत हिच्या दोन्हीची?
पंचेचाळीस सांगायचे.
पंचेचाळीस सांगायची, कमी जास्त होईल.
वीस हजार, चाळीस हजार द्यायचे, वीस हजार.
हिची काय म्हणले? तर मित्र गाभण आहे, पस्तीस हजार किंमत सांगायची.
पस्तीस हजार रुपये सांगायचे.
तर हो, फोन नंबर सांगा की.
एकोणनव्वद त्र्याऐंशी एक्क्याऐंशी एकोणचाळीस त्रेसष्ट.
कमी जास्त किंमत होईल ना?
हा, कमी जास्त होईल का?
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, प्युअर होंडा जातीचा नर आलेला आहे मित्रांनो आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. तर कोणाला लागवणीसाठी पाहिजे असेल तर अं, कोण्या गावचा आहे? कोणतं गाव तुमचं? टाकळगावांचं आहे. अं, किती वर्षाचं आहे?
दीड वर्षाचं.
दीड वर्षाचं आहे. काय सांगली किंमत त्याची?
तीस हजार.
तीस हजार का? तीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगता का?
फोन नंबर नाही.
नाही का तुमच्याकडे? नाही फोन नंबर कोण एकले? तर मित्रांनो, यांच्यापाशी पाहू शकता, खूप मोठ्या मापाचे शेळ्या असतात मित्रांनो. अं, चारी पण गाभण आहेत का?
नाही, एकीला एक बकरा आहे, तीन गाभण आहेत.
मित्रांनो, तीन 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 गाभण आहेत आणि एकीला एक बकरा आहे. तर पाहू शकता, टॉप क्वालिटी मित्रांनो, गावरान शेळ्या आहेत, होंड्या जातीच्या पण शेळ्या आहेत. तर दादा, हिची काय सांगली किंमत?
चारीचे सांगायलो एक लाख वीस.
चारीची पण एक लाख वीस हजार. एकी खाली एक पिलू आहे का?
लाखाला द्यायच्या.
एका लाखाला देणार हा. आणि एका खाली एक पिलू आहे का?
एकीला एक पिलू आहे, तीन गाभण आहेत.
एकी खाली एक पिलू आहे मित्रांनो, तीन गाभण आहेत.
तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
सांगायची किंमत किती वितान शेळी असणार त्या?
या तिसऱ्या नाही, तीन.
ती- अं, तिन्ही पण तिसऱ्या वितान आहेत. तर मित्रांनो, पाहू शकता, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
हो.
तुमची आहे का? तर मित्रांनो, पाहू शकता, समोर या शेळीचा सौदा झालेला आहे. तीन पिल्ले होते आडलचे.
छत्तीस हजार नाही, छत्तीसला.
बाई, तिचे कास दाखवूया, कास दाखवू, कास दाखवू. तर मित्रांनो, आडलची क्वालिटी पाहू शकता. अं, पाठबकरी होती का? याच्या खाली किती पाठ पाठबकरी आहेत?
एक बकर, दोन पाटी.
दोन पाटी एक बकरा आहे. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, मोठ्या मापाची गावरान शेळी आहे. तर सौदा झालेला आहे. केवढा दिला दादा तू शेळी?
छत्तीस हजार.
छत्तीस हजार दिली का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
अशा शाळा भेटून जातील ना? तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. अं, कोणाला किती पाहिजे तितक्या शाळा भेटून जातील. नंबर दिलाय त्यांचा. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
लेने वाले ये पारोडी पारोदी वाले.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आजचा संपूर्ण परभणीचा शेळी बाजाराची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, जवळपास संपूर्ण परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तालुक्या जिल्ह्यामध्ये व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे असं कोणी शेअर करा. व्हिडिओ थांबवतो, भेटूया उद्याच्या शुक्रवारच्या बोर्डाशाही बाजारामध्ये.